नमस्कार, Me Cooking आज आपण पाहणार आहोत झणझणीत तर्रीदार पुणेरी कट मिसळ. मिसळीचे भरपूर प्रकार आहेत. मग ती नाशिकची तिखट tarridar misal असेल, कोल्हापूरची झणझणीत मिसळ असेल किंवा पुण्याची कट मिसळ. मिसळ नाव हे जरी सेम असलं तरी प्रत्येक ठिकाणची मसाले करण्याची पद्धत आणि सर्विंगची पद्धत फार वेगळी आहे. त्यामुळं झटपट रेसिपी बघूयात. व्हिडिओज आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. साहित्य बघूयात. मोहरी, जिरे, हिंग, मीठ, कढीपत्ता, आलं लसूणची पेस्ट थोडंसं पाणी घालून वाटून घेतलं आहे. शेंगदाणे भाजून इथं मी शेंगदाण्याची पेस्ट करून घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि ते बारीक वाटून घ्यायचं. ओलं खोबरं त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. किंचित पाणी घातलं आणि त्याची पेस्ट करून घेतली. बारीक कट केलेला टोमॅटो, बारीक कट केलेला कांदा आणि मोड आलेली मटकी. वाटणामध्ये सुके मसाले कुठले घालायचे ते बघूयात. इथे मी हळद, कश्मीरी तिखा लाल, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, लवंग तीन, मिरे चार आणि तमालपत्र दोन असं घेतलेलं आहे. साहित्य पाहून झालं, रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी गॅस ऑन केला, त्यावरती छोटं कुकर ठेवून घेतलं. त्यामध्ये मटकी धुवून ती घालून घेतली. जेवढी मटकी आहे तेवढंच इथं मी पाणी घालून घेतलं. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, किंचित हळद घालून घ्यायची. हळदीने छान पिवळा रंग आपल्या मटकीला येईल. इथे आता मी तेल घालून घेणार आहे. एक चमचा तेल घालून घेतलं. मटकी शिजताना पाण्यात तेल घालायचं कारण मटकी शिजल्यानंतर काळपट रंग पाण्याला येणार नाही. मोठ्या गॅसवर एक शिट्टी आली आणि इथं मी गॅस बंद करणार आहे. मटकी खूप आपल्याला शिजवायची नाहीये. कुकर थंड होतोय तोपर्यंत कट करायला घेऊ. इथं मी गॅस ऑन केला, त्यावरती एक कढई घेतली आणि त्यामध्ये साधारण पाच चमचे तेल घालून घेतलं. तेल छान तापलं की त्यामध्ये मी मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे. लगेच थोडासा किंचित हिंग घालून घ्यायचा. हिंगाने छान चव येते. फोडणी छान आपली तडतडली आहे. त्यामध्ये आता मी लवंग मिरे घालून घेतलेले आहेत. दोन तमालपत्र घातलेत, तेही छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर आपल्या तेलामध्ये उतरेल. थोडंसं परतल्यानंतर इथे मी बारीक कट केलेला कांदा घालून घेणार आहे. मीडियम फ्लेमवर सतत हलवत कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. एकसारखं हलवत आपल्याला छान गुलाबी रंगावर कांदा परतवून घ्यायचा आहे. इथे साधारण पाच ते सहा मिनटं झाली, कांदा छान परतला गेलाय. त्यामध्ये आता मी बारीक कट केलेला टोमॅटो घालून घेणार आहे. टोमॅटोही आपल्याला छान शिजेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची.
साधारण पुढचे पाच मिनटं मी छान टोमॅटो परतवून घेतला. टोमॅटोही छान शिजल्या गेलाय. त्यामध्ये आता भरपूर असा कढीपत्ता घालून घेणार आहे. कढीपत्ताही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे, परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता मी आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला छान परतवून घ्यायची आहे. कांदा टोमॅटोबरोबर आलं लसूण पेस्टलाही छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. इथे साधारण चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आलं लसूण पेस्टचाही छान कच्चेपणा कमी झालेला आहे. तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता मी ओल्या नारळाची साधारण तीन चमचे पेस्ट इथं घालून घेणार आहे. ओल्या नारळाने छान चव कटाला येते. तुमच्याकडे जर ओलं नारळ नसेल तर सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल, पण मी सांगेल की तुम्ही ओलं नारळच वापरा, त्याची चव फार मस्त लागते. वाटणातला पाण्याचा अंश कमी झाला आहे आणि तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता आपण कोरडे मसाले घालायला घेऊ. सगळं छान परतलंय. त्यामध्ये आता मी लाल तिखट घालून घेणार आहे. काश्मीरी तिखा लालनी कलर खूप सुंदर येतो कटाला. काश्मीरी तिखा लाल, कांदा लसूण मसाला, हळद आणि गरम मसाला. कोरडे मसाले आपल्याला वाटणाबरोबर छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. इथे मी गरम मसाला वापरला. गरम मसाल्याऐवजी तुम्ही तुमचा ठेवणीतला मसाला वापरला तरीही चालेल किंवा थोडासा किंचित काळा मसाला वापरला तरीही चालेल. सगळं छान परतवून घ्यायचं. कोरडे मसाले घातल्यानंतर वाटण खाली लागेल, त्यामुळं इथे मी थोडंसं मटकीतलं पाणी घालून घेतलं आणि आता छान आपल्याला सगळं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. थोडंसं किंचित पाणी घातल्याने मसाले खाली चिटकत नाही किंवा छान आपलं वाटण शिजल्या जातं. इथे आता मी दोन चमचे शेंगदाण्याची पेस्ट घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स करायचं. शेंगदाण्याची पेस्ट घातल्याने कटाला छान दाटसरपणा येईल. सगळं छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. इथे आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. मटकी शिजतानाही आपण पाण्यात मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं तोच अंदाज घेऊन मी मीठ घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स करूयात. सगळे मसाले वाटणामध्ये छान परतले गेलेत. वाटणाला तेल सुटलेलं आहे. इथे आता मी मटकी शिजलेलं जे पाणी आहे ते घालून घेणार आहे आणि त्या पाण्याबरोबरच साधारण तीन ते चार चमचे मटकी आपल्या कटात घालून घेणार आहे. सगळं छान मिक्स करायचं.
मटकी शिजवून जे पाणी निघालं ते पुरेसं नाही आहे, त्यामुळे इथं मी आधीच पाणी पातेल्यामध्ये उकळण्यासाठी ठेवलं होतं, ते पाणी मी इथं घालून घेतलेलं आहे. कटाचा रस्सा वाढवण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे छान वरती तर्री आपल्या कटाला येईल. आणि कमी गॅसवर चार ते पाच मिनटं कटाला उकळी येऊ द्यायची. भरपूर असा तवंग आपल्या कटाला आलेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त कलरही आलेला आहे. कश्मीरी तिखा लाल वापरलं की छान असा लालसर रंग आपल्या तर्रीला येतो. वरनं मी छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेणार आहे. इथं आपला कट तयार झाला आहे. आतला जो रस्सा आहे त्यालाही छान लालसर रंग आलेला आहे. रस्सा अजिबात पांढरा नाहीये. मस्त कट बनून तयार झाला. गॅस बंद करूयात. मिसळ करण्यासाठीचं साहित्य पाहू. इथं मी छान जाडसर मिसळीचं फरसाण घेतलंय, बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि शिजवून घेतलेली मटकी. मिसळ करूयात. इथं मी एक डिश घेतली, त्यामध्ये सगळ्यात आधी शिजवून घेतलेली मटकी घालायची. मटकीवरती झणझणीत गरम असा कट घालून घ्यायचा. साधारण मटकीवरती दोन चमचे रस्सा मी इथं घालून घेतलेला आहे. त्यावरती जाड शेव किंवा आपलं जे फरसाण आहे ते घालून घ्यायचं. बारीक कट केलेला कांदा, वरनं छान बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची. आता यावरती मी जो रस्सा, जो कट होता, वरची जी तर्री होती ती एक चमचा घालून घेणार आहे. छान दिसण्यासाठी परत थोडंसं वरनं फरसाण, बारीक कट केलेला कांदा आणि कोथिंबीर. मस्त झणझणीत अशी आपली मिसळ तयार झालेली आहे खाण्यासाठी. हॉटेलमध्ये मिळते तशी थाळी आपण इथं अरेंज करून घेऊ. मोठं ताट घेतलं, त्याच्यामध्ये सगळ्यात आधी तयार केलेली मिसळची प्लेट ठेवली, त्याच्या बाजूला शिजवलेली मटकीची वाटी, त्याच्या बाजूला फरसाण, दुसऱ्या साईडला मस्त तर्रीदार असा कट, एक दह्याची वाटी, कांदा, कोथिंबीर आणि लिंबाची फोड त्याची एक छान वाटी, आणि स्वीट तर झालंच पाहिजे, थाळी करतोय त्यामुळे इथं मी गुलाबजाम ठेवलाय आणि दोन मस्त असे ताजे पाव. चला तर मग या पटकन थाळी खायला. तुम्हाला माझी ही झणझणीत तर्रीदार पुणेरी कट मिसळ कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सॅटर्डे संडे येतोय, हा बेत तर झालाच पाहिजे. नक्की करून खा आणि मस्त राहा. बाय.